देशभरामध्ये 1 जुलैपासून 3 दिवस फौजदारी कायदे लागू करण्यात आले आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे 3 नवे फौजदारी कायदे देशात लागू झालेत. 1 जुलैपासून सुरू झालेल्या नवीन कायद्यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी नेवासा शहरामधनं फेरी काढून जनजागृती केली आहे. पोलीस ठाण्यापासून जनजागृती फेरी सुरुवात झाली. नवीन कायद्यानुसार काही कलमं हटवण्यात आली आहेत, काही नवीन कलमं जोडण्यात आली आहेत. 1 जुलैपूर्वी नोंदवलेल्या खटल्यांवरती आणि खटल्यांच्या तपासावरती नव्या कायद्याचा कोणताही परिणाम होणार नाही. तसेच 1 जुलैपासून नवीन कायद्यानुसार सर्व गुन्ह्यांची नोंदणी केली जाईल. कोर्टामध्ये जुन्या खटल्यांची सुनावणी जुन्या कायद्यानुसारच होईल. कायद्यामध्ये नव्या कलमांचा समावेश केल्यानंतर पोलीस, वकील आणि न्यायालय तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यपद्धतीमध्ये मोठे बदल होणार आहेत. नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये नवीन प्रकारची चौकशी आणि सुनावणी केली जाईल. गुन्ह्यासाठीची प्रचलित असलेली कलमं आता बदलण्यात आली आहेत. त्यामुळे न्यायालय, पोलीस आणि प्रशासनाला देखील नव्या कलमांचा अभ्यास करावा लागणार आहे. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.